मी खूप मिस करतोय तुला सिलेंडर.
अरे बापरे.
सिलेंडरला बापरे,
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आमच्याकडे तुम्ही बघितलं असेल गेल्या महिन्यामध्ये पाईप गॅस सुरू झाला आहे, त्याच्यामुळे आता सिलेंडर काही आम्हाला लागत नाही. त्याच्यामुळे आज ते सिलेंडर आई पप्पा गॅसच्या ऑफिसमध्ये सबमिट करतात आणि तिकडनं त्यांचं जे नाव आहे ते कॅन्सल करायचं आहे. सो ते काम आज आई पप्पा करतायत. सो
नको.
सिलेंडरचं वाईट वाटतंय.
अरे बापरे, अरे पण आपला गॅस चालू आहे.
अरे बाई इकडे आहे. हे बघ, हे नवीन आलं ना आपलं पाईप.
हा काय गॅस आहे
हा बघ, काय गॅस आहे ना आपल्याकडे, पाईप गॅस आहे आता.
हे बघ दाखव तुला, हे बघ हे बघ, सिलेंडर नाही फक्त लागत काही. हे बघ
सिलेंडरचा गॅस पाईप मध्ये आला.
हे बघ, हे आहे.
हे बघ गॅस चालू आहे.
अरे बघ.
मम्मम होणार. राहूला टेन्शन आलं, मम्मम कशी करायची ना राहू.
पॅन्ट म्हटलं हीच
काय झालं काय झालं?
शर्ट बघ. हे बघ, तुम्ही बघितलं असेल की आई पप्पा सुद्धा गेले, त्यांच्याबरोबर राहू सुद्धा गेलाय. खरं तर ते नाव कॅन्सल करायचंय, त्याच्यामुळे ते काम आता आई पप्पा करून येणार आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता आमचा एक सिलेंडर इथे होता, पूर्ण जागा रिकामी झाली आहे. हे आम्ही ठेवून देणार आहोत, जरा इमर्जन्सी कधी काही लागलं तर ही ट्रॉली ठेवणार आहोत. आणि किचन मधली सुद्धा सिलेंडरची जागा सगळी मोकळी झाली आहे. बघूया आता मी आणि आई प्लॅन करतोय की तिथे काहीतरी शिफ्ट करूया. आमचं एक छोटंसं पिंप वरती आहे, सो आमचा हा प्लॅन आहे की ते पिंप आतमध्ये ठेवूया, पण अजून आम्ही काही डिसाईड केलेलं नाहीये. जरा साफ करते रे सगळं, किती दिवसापासून बापरे. आणि ह्याची सवयच नाही ना, सिलेंडरच कायम, हे गॅस पाईपलाईन आत्ता आलं. खण मस्त पुसून घेतलाय आणि आत्ता तरी मी काही लगेच शिफ्ट करत नाहीये, कारण आई बाहेर गेली आहे. सो आल्यावरती डिसाईड करू ते ठेवूया का हा खण अजून तसाच मोकळा राहू दे. कारण ह्या ज्या ट्रॉली आम्ही ज्या दादांकडनं करून घेतल्या त्यांनी आम्हाला ऑप्शन दिला होता की इथे आपण मध्ये फळी सुद्धा टाकू शकतो, सो दोन पार्ट सुद्धा करू शकतो. तर आत्ता मी फक्त जनरल हे काही पेपर्स आहेत ते एका साईडला ठेवून देते आणि जे आमचे नेहमीचे वापरातले किचनमधले नॅपकिन्स असतात किंवा ओटा पुसायला लागतात काही डस्टिंगचे, ते फक्त मी या साईडला ठेवून देते. आणि जशी आता ती जागा रिकामी झाली आहे तशी तुम्ही इथे बघितली असेल ही सुद्धा जागा रिकामी झाली आहे. आणि आपल्याकडे जागा रिकाम्या झाल्या की काही ना काहीतरी ठेवायला असतंच. सो हे जे राहूचं गाड्यांचं बास्केट आहे ते आता मी म्हणतेय की ही जी ट्रॉली आहे आता तरी तिचा काही उपयोग होणार नाहीये, सो तिला इथे ठेवते आणि त्याच्यावरती हे राहूचं बास्केट ठेवून देते. चला, हे सुद्धा एक काम झालंय माझं.
आलो.
आले जाऊन.
येस.
आई काय करते?
Good evening. So मस्त इव्हिनिंग झाली आहे, चहा सुद्धा आमचा पिऊन झालाय आणि सकाळी तुम्ही बघितलं असेल आज आमचं खूप मोठं काम झालंय, ते म्हणजे आज आमचे सिलेंडर आम्हाला सबमिट करायचे होते. सो आता हा जो पाईप गॅस आहे तोच एक आमचा आधार आहे. आणि खरं तर त्यानंतर फार काही शूट नाही करता आलं, कारण आज सकाळ खरंच खूप घाई गडबडीची होती, बरीचशी कामं होती, त्यात थोडीशी राहूला सर्दीसुद्धा झाली आहे, दुपारचं जेवण, सो अशी बरीचशी कामं होती, त्यामुळे फार काही पुढे शूट नाही करता आलंय. आरामसुद्धा झालाय आणि आता इव्हिनिंग रुटीनची सुरुवात. सो मस्त मी सुद्धा फ्रेश झाली आहे, पटकन मी आधी देवाला दिवा लावून घेते.
सो फायनली जागा रिकामी झाली आहे सिलेंडर गेल्यानंतर आणि आता आम्ही इथे मस्त बेंच घेणार आहोत. म्हणजे बेंचवर बसून मस्त असा इव्हिनिंग व्ह्यू एन्जॉय करता येईल आम्हाला.
मस्त जरा बाल्कनी मेकओव्हर करून घेऊया असा प्लॅन चालू आहे. आणि जसं आता पुष्करने तुम्हाला सांगितलं की इथे एक आम्ही बेंच करून घेणार आहोत, सो त्याचा सुद्धा प्लॅन असा करतोय की त्याला एक स्टोरेज घेऊया, जेणेकरून राहूच्या या कपाटातली जी खेळणी आहे ती त्यात आम्हाला ठेवता येतील. सो कपाटाची जागा सुद्धा मोकळी होईल, असा सगळा प्लॅन आहे. बघूया हा प्लॅन कसा वर्कआउट होतोय ते.
हे कधी गेले, किती वाजता गेले? मी कॉलवर होतो का?
हे हा तुझा कॉल चालू होता, आत्ताच गेले पण सहा साडेसहाला गेले असतील मला वाटतं, आता येतील.
येतील मग आता.
आणि आता काय राहूला पाच दिवस शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे राहूची मज्जाच आहे, आता काय विचारू नकोस.
पाच दिवस आहे ना?
हो, पाच दिवस सलग सुट्टी आहे, फक्त एक दिवस आपल्याला पॅरेंट्स मीटिंगला जायचंय, पण मुलांना नाही घेऊन जायचंय.
अच्छा. आणि मस्त कापूर लावलाय अंकिताने इथे. खूपच प्रसन्न वाटतं याच्यामुळे संध्याकाळी.
चिवडा खाणार आहेस पुष्कर? कुरमुऱ्या कुरमुऱ्याचा?
कसला? नाही, मला नको. हे काय?
हे नाहीये, हे वाटाणे भिजत घाल.
अच्छा, मला वाटलं कुरमुर आहे. मला वाटलं कुरमुर आहे, तो चिवडा आहे.
नाही नाही, हे वाटाणे आहेत, पांढरे वाटाणे उद्याला भिजत घालते. आणि हा चिवडा करून ठेवलेला आम्ही.
मग हे लागलं बघ, नेहमीच लागतंय डोक्याला.
सावकाश हा, जरा लक्ष दे. सो हा कुरमुऱ्यांचा चिवडा आज सकाळी आम्ही केला होता, ऑलमोस्ट सगळा संपत पण आलाय. आज आम्ही ब्रेकफास्ट कुरमुऱ्यांचा चिवडा असाच केला होता. सो पुष्करला आत्ता म्हटलं थोडासा हवा आहे का, पण तो नाही म्हणतोय, मी थोडासा खातीये.
फुलतो हा पोटात पण कुरमुऱ्याचा चिवडा.
हो फुलतो, कुरमुरे फुलतात, पण एका वेळेला तरी थोडेसे कुरमुरे खावे, पोट पॅक होतं मस्त.
पॅक नाही पण तो हेवी वाटतं ना, त्याच्यामुळे पोट जड वाटतं नंतर मग.
हा तेच, म्हणजे अगदी असं आज आता आम्हाला असंच झालेलं सकाळी की नाश्त्याला करायचं काय, पण आई म्हणाली चल कुरमुरे थोडेसे फ्राय करून टाकूया, चिवडा होईल, म्हणून आम्ही आज नाश्ता तोच केला.
सो सकाळचे काही अपडेट्स जे मिस झाले होते, आमच्या इथे ब्रेकफास्टला आज होता कुरमुऱ्याचा चिवडा.
येस, आणि आज आम्ही लंचला केलं होतं मस्त खिचडी, पुष्करला वरण भात केला होता, मटकी फ्राय केली होती, खारोड्या तळलेला. सो ब्रेकफास्ट आणि लंचचा असा मेनू होता आजचा. आणि आता डिनरला काय करायचा हा प्रश्न आहेच, पण बघूया आई वगैरे आल्यानंतर डिसाईड करेन. आणि आज असं झालंय ना थोडंसं की माझी कामं सगळीच आवरली आहेत, फक्त थोडीशी म्हणजे इथे तुम्ही बघू शकता की आज माझी भांडी घासून झाली आहेत, मशीनला जे कपडे लावलेले ते सुद्धा झालेत माझे, फक्त वाळत घालायचे आहेत. आणि चहा प्यायलो, सो ते तेवढीच भांडी आहेत ती मी पटकन हात फिरवून घेईन. सो मी मस्त जरा आता चिवडा खातीये आज, थोडासा मी टाइम पुष्कर मला.
बिंदास. मी टाइमच असतो तुला, मी काय त्रास देतो का?
तुझा त्रास नाही रे, पण माझा असा स्वतःचा. आता तुझं ऑफिस सुरू होणार, सो तू बिझी होणार, पण मला आज निवांत आहे, आज मला कामं नाहीये.
अच्छा. काय काय झालं?
येताना फक्त घेऊन ये. हा, आईला फोन केलेला रे, थालीपीठं करते तर म्हटलं कोथिंबीर घेऊन ये, कोथिंबीर संपली आहे.
का काय बोल? अच्छा.
बाजरीच्या पिठाची करते, चालेल ना तुला?
हो चालेल ना.
चलो. काम नाही असे फक्त थट्टा केलेली मी, खरं तर कामं असतात, फक्त आज जरा माझा कामांचा ओघ कमी आहे. मस्त चिवडा खाऊन झालाय आणि तुम्ही बघितलं असेल की आज माझी भांडी सगळीच झाली आहे. सो फक्त ही पटकन घासून घेते आणि डिनरचा सुद्धा प्रश्न सॉल्व्ह झालाय. मस्त गरम गरम थालीपीठं करतेय. सो आता मी पहिले पटकन भांडी घासून घेते. आला?
आला.
हा, मी केलं गाड्या चार बघितल्या,
काय काय केलं?
चार गाड्या बघितल्या.
मज्जा आहे आता बाबा.
पाच बघितल्या.
ठरव आधी किती, चार की पाच?
हे काय आणलंय?
आजीने भरपूर सामान आणले
हे बघ, तुझा तुझा
खाऊ आणलाय का?
खाऊ.
फेवरेट खाऊ आणलाय ना, राजगिऱ्याचा लाडू.
काय? ओ तुला माहिती आहे का?
आणि हे बघ,
हे बघ, आणि माझ्यासाठी
अरे वा, हे कोण तुझा?
थांब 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 हळू.
पण एक काहीतरी आहे.
हे हे बघ, हे आईला दे, हे आईसाठी आणलंय.
बापरे,
काय
हो माझा फेवरेट आहे ते. द्या
हे
हे आईला दे.
द्या
आईचं फेवरेट आहे कोथिंबीर.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
द्या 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 द्या.
कोथिंबीर बनवायला जेवण.
हे राहूच
हे माझं खाते. फुल धमाल करून आलो.
धमाल करून आला.
फुल धमाल.
आता काय पाच दिवस सुट्टी आहे शाळेला, मज्जा.
हा, मग धमाल करतो मस्त घरी.
आणि त्याचं आणि त्याचं काय, तो स्मार्ट बाजारला गेल्यावर सगळ्या शॉपिंगला त्याने सुरुवात केली व्यवस्थित.
अरे कांदा नाही द्यायचा का?
सवय झाली आहे त्याला सगळं, कुठून काय काय घ्यायची ना राहू.
हे घे हे ना, मला ह्याची भीती वाटते ग फुटायची.
हो दे. अगं मी थालीपीठ करतेय, कोथिंबीर बघितली तर संपलेली,
ही अंडी आहेत.
हे काय?
म्हणून मग फोन केला की कोथिंबीर घेऊन ये. बरं झालं, चल अंडी पण आली. राहू येईपर्यंत मी इथे थालीपीठाची अर्धी तयारी करून ठेवलेली. सो हे इथे मी आता बाजरीचं पीठ घेतलंय, त्यात मी आता वाटण घातलंय आणि आता पटकन कोथिंबीर चिरते स्वच्छ धुवून. दोन उकडलेले बटाटे सुद्धा आहेत आणि कांदा. तो मस्त आता थालीपीठ करायला घेते. पीठ आता माझं मस्त मळून झालंय आणि इथे मी दोन पॅन्स घेतले, त्याला छान खाली तेल लावून घेतलंय. पटापट आता मी इथे थालीपीठ थापून घेते. आज यात हिरवं वाटण टाकलंय मी पिठात.
अच्छा, हिरवं वाटण मलाही नवीन आहे, कारण मी नेहमी लाल तिखटाचा वापर करते.
हम्म. <laughs> थोडंसं म्हटलं लाल तिखट घालूया, पण म्हटलं चल बाजरीचे करतेय ना, त्यात मग हि हिरवी मिरची, लसूण, थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं आलं.
ओके. हं, हं. हं. बरं, म्हणजे आज ही चव कळेल आपल्याला.
बघूया आता टेस्ट. आज ही चव. हो मस्त दोन्ही पॅनमध्ये थालीपीठं ठेवली आहेत. थोडंसं इथे मध्ये तेल सोडते आणि छान आता दोन्ही थालीपीठं झाकून ठेवणार आहे. झालंय का बघूया एकदा. आहा, वास तरी मस्त येतोय. मस्त एक साईड खरपूस भाजून घेतलीये, आता दुसरी बाजू भाजायला ठेवलीये.
माझा खेळ झालं.
झालं? आज तर मज्जा आहे बाबा राहूची.
झालं.
आजी आबांबरोबर भूर फिरून आलाय, खेळणं झालं. आता आता एक काम कर, पटकन फ्रेश होऊया, हातपाय धुऊ, कपडे बदलूया आणि मस्त आहे बघ आज मी काय केलंय बघ.
काय केलं?
थालीपीठं केली आहेत.
थालीपीठ.
हा चला चलो, हातपाय धुवायला चला.
अरे एसी लावून जेवायचा.
बरं, एसी लावून जेवूया.
आप्पा,
सगळा डिनरचा प्लॅन ऑलरेडी. सो मस्त सगळी थालीपीठं करून झाली आहेत आणि मी एकीकडे ताटं वाढली आहेत सुद्धा. मस्त थालीपीठाबरोबर तूप, इथे दही साखर आहे, राहूला बटर दिलंय, थोडासा सॉस आणि एक एक राजगिरा लाडू असा आजचा आमचा डिनरचा मेनू आहे. सो मस्त जेवून घेतोय आता. कसं झालंय?
अप्रतिम मस्त.
मस्त आलंय ना? कसं आलंय राहू? आवडलं?
हा हा.
खा आता, जेवा हा मस्त. तर अशा प्रकारे आज दिवसभरात माझ्या लाईफमध्ये घडलेल्या छोट्या मोठ्या घडामोडी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आणि आता सुद्धा डिनरनंतरचं सगळं आवरून झालंय. फक्त तुम्ही मगाशी बघितलं असेल की आई बाहेर गेली होती. सो स्मार्ट पॉईंटमधनं काय काय घेऊन आली आहे ते फक्त जागच्या जागी ठेवून घेते आणि मेन म्हणजे एडिटिंगचं काम राहिलंय ते मी आता करायला घेणार आहे. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
thank you for channel.
Thank you for watching.
Thank you for channel नाही, thank you for watching.
<laughs>
Thanks for watching.
Thanks for watching. Share, subscribe.
<laughs> Please subscribe, share, subscribe म्हणतो का तू?
हा.
चालेल चालेल
Share, subscribe, please subscribe.
<laughs> दोन्ही.
चालेल चालेल, दोन्ही चालेल.